नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज बऱ्याच दिवसानं आटपाडीमध्ये आपली सभा होते आणि ती सभा अजिबात स्फोटक नसणार आहे, कारण ज्या गोष्टीसाठी आपण सातत्यानं संघर्ष करत होतो की गावगाड्यातल्या लोकांच्या मतावरती आपण एकदा विधानसभेमध्ये गेलं पाहिजे. विधानसभा कुठं आहे आपण तर बघितलीच नव्हती. आमचे सगळे पत्रकार मित्र इथं आहेत, त्यांना सगळ्यांना माहीत आहे. आम्ही पोस्टर छापायचो, असा आमचा फोटो पुढं छापायचो आणि मागं विधान भवनाचा फोटो छापायचो. तो त्या छापणाऱ्याला माहीत असेल तो कुठून घेत होता, आम्हाला माहीत नव्हतं. मुंबईमध्ये विधानसभा विधान भवन कुठं आहे आम्ही बघितलं नव्हतं. मंत्रालय कुठं आहे, त्याला मजले किती आहेत हे आम्हाला माहीत नव्हतं. कुठल्या मजल्यावरती कुठला मंत्री बसतो याचा आमचा काही थांगपत्ता नव्हता. परंतु आम्ही खुणगाठ बांधली होती की गावगाड्यातल्या सामान्य माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे संविधान दिलंय, ज्या संविधानाने आपल्याला अधिकार दिले, तो अधिकार आणि तो हक्क मिळवायचाच म्हणून आम्ही आटपाडी खानापूर तालुक्यामध्ये काम करत होतो. आज व्यासपीठावरती माझे अनेक सहकारी आहेत, अनेक महापुरुषांच्या वेशभूषेमध्ये सगळे महापुरुष व्यासपीठावरती आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानाला जे अभिप्रेत आहे, ज्या पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे, त्या संविधानाला डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून सर्व महामानवांच्या प्रेरणेनं आपण महाराष्ट्रभरामध्ये अनेक वर्ष काम करतोय. खरं तर आजचा हा सत्काराचा सोहळा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी आयोजित केला. त्यांनी कधी प्लॅनिंग केलं, काय केलं मला माहीत नाही. मी हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला होतो आणि मला सांगितलं की आटपाडीकरांनी जतमध्ये आमदार झाला म्हणून सत्काराचा कार्यक्रम ठेवलाय. रणजित आयवळे इथं बोलले, मी खूप वेळा धडका इथं घेतल्या की बाबा आपण आमदार झालं पाहिजे, पण त्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकलो नाही. परंतु जेव्हा दोन हजार सहाला सहा डिसेंबर दोन हजार सहाला झरे गावामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची पहिली शाखा काढून मी माझा राजकारणाचा शुभारंभ केला. दोन हजार नऊची विधानसभा माझ्या जीवनातली मी पहिल्यांदा खानापूर विधानसभा मतदारसंघातून लढलो. हे श्रेय कुणाला जातं? हे श्रेय खानापूर आटपाडी तालुक्यातल्या त्या लोकांना जातं की समोर अमावस्याची काळी कुट्ट रात्र असताना जो अंधार असतो की समोरचं काहीच दिसत नाही, एकदम काळा कुट्ट, अशा काळा काळ्या कुट्ट अंधाऱ्या रात्री एखादा काजवा चमकावा आणि उजेड पडावा, तशा पद्धतीनं इथल्या तालुक्यातल्या लोकांना जेव्हा प्रस्थापित लोक निवडणुका लढत होते, ज्याच्याकडे कारखाना आहे, ज्याच्याकडे सुतगिरणी आहे, ज्याच्याकडे बँकांच्या अनेक शाखा आहेत, ज्यांच्याकडे मोठी शिक्षण संस्था आहे, मोठा दूध संघ आहे, असाच माणूस विधानसभेची निवडणूक लढवू शकतो असं प्रत्येक माणसाच्या डोक्यात असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्याला स्वतःला राहायचं घर नव्हतं, मी जेव्हा भाषण करायचो तेव्हा विरोधक म्हणायचे याला राहायला घर नाही, याच्याकडे फक्त कापड आहेत आणि सफारी गाडी आहे, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. मी जेव्हा भाषण करायचो तेव्हा लोक टीका करायचे. पण तेव्हा दोन हजार नऊ ला गुळेवाडी सारखं गाव फक्त एक मतदान माझ्या विरोधामध्ये दिलं, एक मतदान दोन हजार नऊ साली. गुलेवाडी सारखं गाव ज्यांनी शून्य मतदान विरोधकांना दिलं दोन हजार नऊ साली. सेंडगेवाडी सारखं गाव जिथं कधी मतदानच विरोधकांना पडलं नाही, त्यांना काय माहित होतं मी पुढे आमदार होणार की नाही होणार. आणि म्हणून आटपाडी तालुक्यातल्या विभूतवाडीपासून गुळेवाडी, कुरुंदवाडी, झरे, पारेकरवाडी, माझं गाव पडळकरवाडी, पिंपरी बुद्रुक, तरसवाडी, घरणिकी, दांगडेवाडी, बेरगळवाडी, घाणन, जांभुळणी, कामत, वलवण, चिंचाळे, खरसुंडी, मिटकी, आवटेवाडी असेल, धावडवाडी असेल, कानकात्रेवाडी, घुलेवाडी, हे जे सगळी गावं आहेत, तनपुरेवाडी, नेलकरंजी, नेलकरंजीच्या अंतर्गत असणारी मेटकरवाडी, मानेवाडी, इकडं परत गेलं तर हिवतड, गोमेवाडी, काळेवाडी, तळेवाडी, करगणीचं तर अतिप्रेम, एवढं मोठं गाव, एवढ्या मोठ्या गावानं नेहमी माझ्यावरती प्रेम केलं.
काळेवाडी सारखं गाव ज्यांनी खूप माझ्यावरती प्रेम केलं, तळेवाडी, अरे वर्गणी पण द्यायची मतं पण द्यायची, असं कुठं राजकारण असतं काय? हा, बनपुरी सारखं गाव, इतकं मोठं गाव. तेव्हा मी पेपरमध्ये बातमी वाचली, आटपाडी तालुक्याची ती राजधानी आहे. अशा गावानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं पाठबळ उभा केलं. माळेवाडी असेल, पात्रेवाडी असेल, मतं मला कमी जास्त पडली असतील. शेटपळेसारखं गाव, तडवळेसारखं गाव, लेंगरेवाडी, मासाळवाडी, अरे माझं तर माहेरघर आहे. या लोकांनी प्रचंड ताकद मला त्या काळामध्ये दिली. इकडं खांजोडवाडी असेल, येपावाडी असेल, तिकडं माडगुळे असेल, बोंबेवाडी, आंबेवाडी, लोणारवाडी, कवटुळी, पिंपरी बुद्रुक, भिंगेवाडी सारखं गाव, मापटेमळ्यासारखं गाव. अरे आटपाडी तर इतकं मोठं गाव आहे, मी जायचं कोणाकडं, कार्यकर्ता पुढं काम करायला नाही, पण लोक मला मतं देत होती. निंबवड्यासारखं गाव तर प्रचंड प्रेम माझ्यावरती केलं. मुडेवाडी, निंबवडे, वाक्षेवाडी, अनुसवाडी, वन साइड सगळी गावं. काय गावं माझ्याबरोबर पहिल्या टप्प्यामध्ये नव्हती, परत आली. गळवेवाडीसारखं गाव आज माझ्यावरती जीवापाड प्रेम करतं. आवळाईसारखं गाव, पळसखेल सारखं गाव, विठलापूर सारखं गाव, सेरेवाडी, अरे कितीतरी गाव आहेत. उंबरगाव, तिथली ठोंबरेवाडी, तिथली दडसवाडी, वन साइड सगळी गावं. ज्यांना पुढं काही माहित नव्हतं. म्हणे गोपीचंद धनगराचा नेता आहे. अरे दिघंचीत कुठल्या धनगराचं मतदान आहे? कुठल्या खरसुंडीमध्ये कुठल्या धनगर समाजाचं मतदान आहे? एक नंबरचं मतदान मला दिघंचीनं दिलं लोकसभेला, एक नंबरचं मतदान. कुणी नव्हतं तिथं. पुजारवाडी सारखं गाव, तिकडं लिंगिवरे, त्यांची महाडिकवाडी, तिथली ठोंबरेवाडी, नंतर आपलं राजेवाडी सारखं गाव, बारा बलोतेदारांचं क्रांतिकारी गाव, राजेवाडी सारखं गाव. अरे या सगळ्या गावांनी माझ्या कार्य माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती प्रचंड प्रेम केलं, म्हणून आज गोपीचंद पडळकर तुमच्या समोर आहे, महाराष्ट्राच्या समोर आहे. हे सगळं पहिलं श्रेय जातंय ते तुम्हाला. युटी सरांनी सांगितलं की मी जेव्हा जतमध्ये निवडून आलो आणि भिवघाटवरती आमचा सहकारी मित्र एबीपी माझाचे कुलदीप माने आले, मला म्हटले तुम्ही मुलाखत द्या, हे श्रेय कुणाला जातं? आणि म्हणून मी जबाबदारीनं बोललो होतो की माझ्या राजकारणाचा पाया या खानापूर आटपाडीतल्या जनतेने खोदला. त्या पायामध्ये महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने दगड नाही सिसं ओतलं, इतका मजबूत पाया केला. तुम्हाला महाराष्ट्रातला धनगर समाज, विदर्भ, कोकण, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, सगळ्या लोकांनी माझ्यासारख्या फाटक्या कार्यकर्त्यावरती भयंकर प्रेम केलं आणि माझा पाया एकदम मजबूत करून टाकला. अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, गरीब मराठा, ओबीसी, मायनर ओबीसी आणि भटक्या विमुक्तांनी माझ्या या जीवनामधल्या राजकारणातल्या जीवनातली भिंत बांधली. आणि ती भिंत इतकी मजबूत होती ना, त्या भिंतीला तडाच जाऊ शकत नाही. आणि मी वाट बघत तो स्लॅब कोण टाकणार, स्लॅब कोण टाकणार. अरे बाजू घेणारा राजकारणात सक्षम असावा लागतो. आणि भारतीय जनता पार्टी आणि माझा नेता देवाभाऊनी चौदा मे दोन हजार वीस ला या इमारतीवरती स्लॅब टाकला विधान परिषदेच्या माध्यमातून.
त्यांना वाटलं असेल एक थर टाकून जमणार नाही, म्हणून जतचं तिकीट देऊन दुसरा थर टाकला. आता स्लॅब एकदम मजबूत झाला आणि जतच्या माझ्या मायबाप जनतेने तिथं शिखर बांधलं. जतच्या लोकांना मी मनापासून धन्यवाद देईल. आता कळस चढवतील, कोण चढवायचे ते चढवतील, पण जतच्या लोकांनी मला खरंच खूप, इथं सगळे सुनील भाई आहेत, संजय तेली आहेत, रवी मानवर आहेत, अतुल दादा आहेत, सरदार पाटील आहेत, आणखी काय काय गडी कटळून गेले, हाके साहेब आहेत, युवा सरपंच अनेक गावचे इथं उपस्थित आहेत, सुरेश खाली बसलाय, सगळे हात करतेत, अनेक मुलं इथं आलेले आहेत. मला आता वाटायला लागलं माझी चूक झाली का काय, मी दोन हजार चौदालाच तिकडे यायला पाहिजे होतं. एवढं सोपं नव्हतं. मला तिकीट देऊ नये म्हणून काही लोकांनी जंग जंग पछाडलं. तर मित्रांनो, देवाभाऊ सागर बंगल्यावरती खोट्टा ठोकून बसलेला माझा नेता आहे, त्यांनी मला बहुतेक सव्वीस तारीख त्या दिवशी होती, शनिवार होता, त्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर केली. वीस तारखेला मतदान होतं, त्या विधान भवनामध्ये पाठवलं. जतकरांना माझा शब्द आहे की ज्या भावनेनं तुम्ही मला आमदार केलाय, तुम्ही माझा सन्मान केलाय, मी आता माझ्या आयुष्यामध्ये जतच्या मातीचा दिवसेंदिवस सन्मान वाढेल असाच काम करेन. जत विधानसभा मतदारसंघातील जनतेला मी जो शब्द निवडणुकीच्या निमित्तानं दिलाय तो शब्द आणि शब्द मी पाळेल. आटपाडी माझी जन्मभूमी आहे, आटपाडीतल्या लोकांनी हे रोपटं लावलाय, पण माझी कर्मभूमी आता आटपाडीच्या सोबत जत विधानसभा मतदारसंघ ही माझी कर्मभूमी आहे आणि तिथल्या लोकांचे प्रश्न सोडवणे ही माझी प्राथमिकता आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. जतवाल्यांना तर आता अनुभव आलाय, वातावरण मनानच दुरुस्त व्हायला लागलंय. सकाळी मी एम एस सी बीच्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि किती ट्रान्सफॉर्मर लागणार आहे, त्रेसष्टचे शंभर किती करायला लागणार आहेत, खानापूरची आणि जतची एकत्रच घेतली. मी जरी इथला आमदार नसलो तर इथलं काम तर मला करावं लागेल. आज बघितलं का तुम्ही सगळी लोक काम धंदा व्याप सोडून कोणाला गाडी घोडं दिलंय का, सगळे इथं आलेले आहेत ताकदीनं. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. पाणी, शेती आणि उद्योग ह्या त्रिसूत्रीवरती मी इथून पुढे काम करणार आहे. ज्या गावाला पाणी मिळालं नाही त्यांना पाणी, ज्या शेताला पाणी मिळालंय तिथं आधुनिकतेची शेती आणि उद्योग, हे तीन विषय घेऊन मी जतमध्ये उतरलोय, तेच विषय घेऊन मी आटपाडीमध्ये उतरलोय. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. आता संघर्ष करायची गरज नाही शिवराम, आपण खूप संघर्ष केला. तुम्ही म्हणणार सारखा संघर्षच वाट्याला येतोय का काय? चिंता करू नका. मंत्रीपद मिळालं नाही म्हणून बारीक तोंड करू नका, अजिबात करू नका. हा, अजिबात करू नका बारीक तोंड. संघर्षाचे दिवस आता आपले संपलेत. आपलं सरकार आलंय, आपला नेता राज्याचा मुख्यमंत्री झालाय. त्या नेत्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या गोरगरीब उपेक्षित लोकांची कामं आपल्याला आता करायची आहेत. या जत विधानसभेतली, खानापूर विधानसभा मतदारसंघातल्या लोकांची कामं आपल्याला करायची आहेत मित्रांनो. त्यामुळे आता संघर्ष ज्यांना करायचा आहे त्यांना करू द्या ना, पण संघर्ष करणं मेजर एवढं सोपं नसतं. का असतंय? अरे या पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावरती किती वेळा केस दाखल झाल्या, झाल्या की नाही झाल्या? आणि एक लाखाच्या फटाकड्या उडवल्याशिवाय मी पोलीस स्टेशनमध्ये हजरच झालो नाही. जेव्हा जेव्हा मला अटक केलं, माझे विरोधक येडे होऊन गेले, अरे आता करायचं काय, याला जेलमध्ये टाकला तर फटाकड्या उडवतोय, बाहेर आला तर फटाकड्या उडवतोय. आहे का नाही बरोबर? अजून काय काय झालं ज्यावर केसेस असतील, जेलमध्ये जाताना फटाकड्या उडवलेल्या. सांगलीतनं आपण जेलमधनं सुटलो, येताना फटाकड्या उडवल्या, कोर्टानं केस दाखल केली विट्यामध्ये. हा, आटपाडीत केस दाखल झाली, म्हणजे गेलो सुटलो म्हणून परत दोन केसेस. जेलमध्ये गेलो, दोन दोन महिने राहिलो. महाराष्ट्रातल्या लोकांना वाटतं ह्याला लॉटरी लागली आहे. अरे आम्ही किती घासले आम्हाला माहित आहे, तुम्हाला काय माहित आम्ही काय काय केलंय. हा, त्याला वाटतं ह्याला काहीतरी लॉटरी लागली आहे. विधान परिषद विधान परिषद मागच्या दारानं आलाय. अरे आता पुढचं लात घालून दार मोडून आता विधानसभेमध्ये गेलो आहे आणि ते जतच्या लोकांनी पाठवलाय. आणि त्या विधानसभेमध्ये गरिबांची बाजू लावून धरणार आहे, ताकदीनं लावून धरणार आहे. आणि त्यामुळे आता तुम्ही चिंता करायचं कारण नाही. आज तुम्ही सगळेजण एक होता म्हणून मी आमदार झालो. एकीमध्ये प्रचंड ताकद असते. जतमध्ये नेते सगळे माझ्या विरोधात गेले, पण गावागावातली जनता एक झाली. तुम्ही माझ्यासोबत एक होता म्हणून आज मी नेता म्हणून तयार झालो. गिर जाते हैं वो जो अकेले चलते हैं, गिर जाते हैं वो जो अकेले चलते हैं, मंजिलें उनकी होती है जो साथ साथ चलते हैं, जो साथ साथ चलते हैं. आपण आता सतरा वर्ष साथ साथ चलतोय. आता महाराष्ट्रातली सगळी लोक आपल्या बरोबर ताकदीनं आहेत, पूर्ण शक्तीनिशी आपल्या सोबत आहेत. त्यामुळं चिंता करण्याचं कारण नाही आहे. संघर्ष करणारे लोक आता कोण विरोधात असतात त्यांना संघर्ष करावा लागतो, पण संघर्ष करायची लोकांची मानसिकता नाही आहे.
जेव्हा इथं माझ्यावरती तीनशे सात दाखल झालं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, बरोबर, ह्याच चौकात, तो इतिहास सगळा सांगत नाही. हा, अरे आम्ही वाघाच्या काळजाची नुसती भाषणात म्हणणारी माणसं नाही आहे. तुम्ही किती जरी आला तर आम्ही पळणारे नाही आहे, बरोबर का नाही? हा, माझ्यावर तीनशे सात केस होती आणि महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि मुंबईमध्ये तिसऱ्या दिवशी एस टीचं आंदोलन होतं आझाद मैदानावरती. आता एस टीचं आंदोलन मी पुकारलंय, इकडं तर तीनशे सातची केस पडली आहे. मी म्हणलं ते आंदोलन होणार, आझाद मैदानावरती जाणार. सदाभाऊ मी आझाद मैदानावरती गेलो. महाविकास आघाडीवाल्यांची गडबड चालू केली, याला अटक करा. एस पी न फरमान सोडलं सांगलीच्या, जावा मुंबईला. टीम तयार केली, टीम मधल्या प्रमुखाचाच मला फोन आला, एस पी न पाठवलंय, आम्ही मुंबईला यायला लागलोय. मी म्हणलं जास्त त्रास करून घेऊ नका, मी आझाद मैदानावरती आहे, इथं मला तुम्ही अटक करायला या. असे आम्ही आहे, पळपुटे आम्ही नाही आहे, अजिबात पळपुटे नाही आहे. रात्री आला तर आकाशवाणीला आहे, दिवसा आला तर आझाद मैदानावरती आहे. धाडस झालं नाही अटक करायची, हे तुमच्यामुळं, तुम्ही मागं असल्यामुळं. ॲड्रेस सांग, टीव्हीवरच आहे ना कंटिन्यू, आम्ही घाबरत नाही. त्यामुळं महाविकास आघाडीच्या काळामध्ये दोन हजार एकोणीस ला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभाऊंना मुख्यमंत्री होण्यासाठी मतदान केला, परंतु विश्वासघात झाला. मुख्यमंत्री पदावरती देवाभाऊंना बसू दिलं नाही. एक वेगळी अनैसर्गिक आघाडी महाराष्ट्रामध्ये तयार झाली. सत्ता आपली गेली, परंतु आम्ही सगळे ताकदीनं, तेव्हा एकशे पाच विधानसभेचे आमदार होते, देवाभाऊंच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिले. एक सुद्धा आमदार त्यातला हटला नाही, कारण भारतीय जनता पार्टीतला कार्यकर्ता हा विचारावरती काम करतो, तो संधी साधू असू शकत नाही. आता महाविकास आघाडीची सत्ता गेली आहे, आता मी त्यावरती जास्त बोलू नये, पण गेली का नाही सांगा? कुणाच्यात हिंमत आहे सरकारच्या विरोधामध्ये लढायची? समजा आता आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जयंत पाटील आहेत, हिंमत आहे लढायची? दोन हजार एकोणीसचं भाषण आहे का? देवाभाऊ म्हणले होते मी पुन्हा होईल, पुन्हा येईन म्हणून, त्याच्यावरती कसं भाषण केलं होतं? आणि आता तुम्ही ऐकलं का नागपूरचं भाषण?
लढणं एवढं रक्तात असावं लागतं. लगेच वळचणीला पळते ही लोक, लढू शकत नाहीत, ती हिंमत नाही. पण त्याच्यात आपण कशाला चिंता करायची? वळचणीला कोण जातं? साप, उंदीर, आपल्या कोणात कोण असतं वळचणीला? वाघ काय वळचणीला जाऊन बसत नाही, तो समोर येत असतो रस्त्यावर. ज्यांना कुणाला करायचं ते करू द्या. आता आपला संघर्ष संपलाय, कारण आता आपला नेता मुख्यमंत्री झालाय आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला आता काम करायचं आहे. रास्ते खुद ब खुद आसान हो जाते हैं, रास्ते खुद ब खुद आसान हो जाते हैं, हौसले जब बुलंद हो जाते हैं, हौसले जब बुलंद हो जाते हैं. अरे जो गिरकर फिर संभल जाए, जो गिरकर फिर संभल जाए, वो जिंदगी के असली सिकंदर कहलाते हैं, वो जिंदगी के असली सिकंदर कहलाते हैं. त्यामुळं पडायचं उठायचं पडायचं उठायचं हे आपलं सगळं सारखं चालूच होतं, सारखं चालू होतं. पण आता जतकरांनी इतक्या ताट मान, अरे मी तर एवढा रुबाबात फिरतोय ना आता खरंच. अगोदर कसं विधान परिषद म्हणलं, अरे तुम्ही बघितलं मीडियात काय बोललो, हा ह्यो मागच्या दारानं आणलाय, हे भाजपनं असंच बोलायला ठेवलाय, अमुकच झालं तमुकच झालं. आता म्हणलं आला लात घालून आलोय, आता तुम्ही बोला माझ्या विरोधात, कुणाच्यात हिंमत आहे मी तुम्हाला फेस करतो. बोलायलाच कोण तयार नाही, आता बोलायचं कुणाच्या विरोधात? सगळं गणित आता पूर्णपणे विस्कटून गेलेलं आहे. ताकद लागते. हे माझे सगळे पत्रकार मित्र आहेत ना, त्यांनी पडत्या काळामध्ये मला खूप मदत केली. आता दिसते तिथं सूरज भैया प्रक्षाळे आहेत, लक्ष्मणराव आहेत, कांतीलाल कारळे आहेत, प्रशांत भंडारी आहेत, नागेशराव काय आले नाहीत वाटतं सभेला, पण त्यांना अडचण असेल, पण त्यांनी पडत्या काळात मला मदत केली आहे. तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, तुमचा आभार व्यक्त करतो की जेव्हा कोणी आमची बातमी लिहित नव्हतं तेव्हा तुम्ही आमच्या बातम्या लिहित होता. आम्ही तुम्हाला शोधत होतो, आता तुम्ही मला शोधताय, मी तुम्हाला सापडत नाही, पण मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी काय आहे? या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे लाखो कार्यकर्ते आहेत की ज्यांना ग्रामपंचायतचं तिकीट मिळालं नाही, पंचायत समितीचं तिकीट मिळालं नाही, झेडपीचं तिकीट मिळालं नाही, आमदारकी आणि खासदारकीचा विषय सोडून द्या, त्यांनी त्यांचं आयुष्य भारतीय जनता पार्टीसाठी अर्पित केला. दोन हजार बावीसचा विषय समोर घ्या. देवाभाऊ या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून लोकांनी त्यांना बहुमत दिलं होता. पण एक सक्षम नेता, ज्या महाराष्ट्राचा अभ्यास असणारा नेता, त्या नेतृत्वाला उपमुख्यमंत्री व्हावा लागला.
म्हणजे या नेत्यानं आपल्या समोर एक त्यागाचं उदाहरण दिलंय. या नेतृत्वानं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कसा असावा याचं एक उदाहरण आपल्या समोर घालून दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं आता देवाभाऊ हे आपल्याला, माझ्यासाठी तर ते श्रीकृष्णासारखे आहेत. देवाभाऊ हे माझ्यासाठी श्रीकृष्णासारखे आहेत आणि त्यांचा शब्द आणि शब्द मला भगवद्गीतेतल्या शब्दाप्रमाणे आहे मित्रांनो. असा नेता आपल्याला मिळालाय, कशाला चिंता करताय? काळजी करू नका. देवाभाऊ मुख्यमंत्री म्हणजे whole power is our power. कशाला चिंता करताय? हा, अरे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री नाहीत झाले, गावगाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय. देवाभाऊ मुख्यमंत्री नाही झाले, या माझ्या आटपाडीतल्या बारा बलुतेदाराचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय. या महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्याचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय. ओबीसीचा मायनर ओबीसीचा अठरा पगड जातीतला पालात राहणारा तो पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय. तुम्ही चिंता करू नका. तुमचे प्रश्न मला सांगा, तुमचे प्रश्न देवाभाऊंना सांगा. ते प्रश्न सोडवण्यासाठी आता आपलं सरकार आलाय. आता हे डोक्यातनं काढून टाका, कुणाच्या आडवं उभं जायची गरज नाही. सगळे आता धडकून धडकून जमलेत आपल्याला. किरकोळ गोष्टीकडे लक्ष देऊ नका. किरकोळ गोष्टीकडे, हे बच्चे कंपनी आहे, हे बच्चे कंपनी आहेत. आता आटपाडीतली सगळी जबाबदार लोक आहेत. आपली रॅली येताना लाईट गेली, तुम्ही बघितलं, ही बच्चे लोकांचा खेळ आहे हा. हा? अरे आमचं चाललंय काय, तुमचं चाललंय काय? आमचा इकडं सन्मान चाललाय, तुम्ही डांबाजवळ जाऊन उभा राहिलाय, बटन बंद चालू बंद चालू बंद चालू. अरे काय असं नाही, घरात लाईटा लावा, येतंय कोण जातंय का बघा, बाकीचं चिंता करत बसू नका. इकडं आम्ही अंधारात उजेड करतोय, आमचं टेन्शन घेऊ नका. अरे आम्ही मेंढक्याची पोर आहे, आमच्या वाड्यावरती कधीच लाईट नसते, आमच्या वाड्यावरती कधीच लाईट नसते. पण आमचा शिंगाटी बकरा जेव्हा धडक देतो तेव्हा कंबाड राहत नाही. आज राज्यामध्ये काय चालू आहे? आपलं सरकार आल्यानंतर काय करायचंय? तुम्ही मला आमदार केलंय, मी तिथं काय करणार आहे? तर मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मागणी केली की सत्तेचं विकेंद्रीकरण जोपर्यंत होत नाही, संस्थांचं विकेंद्रीकरण जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत छोट्या छोट्या समाजाला न्याय मिळत नाही. आणि म्हणून देवाभाऊचं मी अभिनंदन करतो की पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ओबीसीचं वेगळं मंत्रालय स्थापन केला.
हा क्रांतिकारी निर्णय होता मित्रांनो. ओबीसीचं वेगळं मंत्रालय नव्हतं. सामाजिक न्यायाच्या माध्यमातून आपल्याकडे योजनाच येत नव्हत्या, विषय सोडून द्या, मंत्रालय असायचा प्रश्न नाही. या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पासून पृथ्वीराज चव्हाणांच्या पर्यंत अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले. पै पावण्याच्या पलीकडे त्यांची गाडी गेलीच नाही. देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजासाठी सारथी नावाची संस्था पहिल्यांदा स्थापन केली. राजर्षी शाहू महाराजांच्या नावानं राजर्षी शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण संस्था. आणि हजारो पोरं आज एम पी एस सी आणि U P S C select झाले मित्रांनो. हजारो मुलं. हे काम देवाभाऊंचं आहे मित्रांनो, हे काम देवाभाऊंचं आहे. लगेच महाज्योती केली. महाराष्ट्रातल्या तीनशे सेहेचाळीस जातींचा समावेश असणाऱ्या ओबीसींच्या साठी महाज्योती नावाची संस्था स्थापन केली मित्रांनो. हे जे बारा बलुते जे मायनर ओबीसी आणि ओबीसी आहेत यांच्यासाठी ही संस्था काम करते.